तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी आमची इथं आता Cleaning ला सुरुवात झालेली आहे. तर अद्विकने इतका धिंगाणा करून ठेवलेला आहे त्या बॉक्समध्ये. एक गंमत देऊ का तुला? हा पक्का.
तेरा भाई बहुत शांत है.
तर माझ्या आईने ना चिकाच्या कुरड्या पाठवल्या माझ्यासाठी. मी अजून खोलून पण बघितलेल्या नाही आहेत. आणि आज मी आमच्यासाठी ना वरणफळ बनवणार आहे. याच्यावर हे कोणी करून ठेवलं हे? किसने किया? जल्दी जल्दी बोलो.
मी पक्का नाही केला. मी खेळून राहिलो. दीपा, मी नाही केला हा.
तूच केला.
अरे दीपा, मी नाही केला ना.
टेबल जर थोडासा असता की नाही आपण पूर्ण सोफा
टेबल को काट दो फिर उतना.
टेबल को काट दो, वो चल जाएगा आधा भर.
वो टेबल कब कहाँ का है वैसे वो?
टेबल ते कुठचं आहे त्यांना माहिती, माझ्या लग्नाच्या अगोदरपासून.
बोलो, वो टेबल कहाँ का है?
घर के लिए लिया था.
घर के लिए लिया था?
बहुत भारी है.
आपसे नहीं हो पाएगा, आपके नवरे को बुलाओ.
बाहुबली.
ये देखो.
नाही, ते आतमध्ये खूप सारं सामान आहे.
अंदर का भी सामान साफ करना पड़ता है. अर्जुन ने पूरा पेपर डाल के रखे उसके अंदर.
हा, पूर्ण पेपरच आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी आमची इथं आता Cleaning ला सुरुवात झालेली आहे. तर अद्विकने इतका धिंगाणा करून ठेवलेला आहे त्या बॉक्समध्ये. तर माहीने जेव्हा बघितलं, माही आता क्लीन करते सगळं. काय काय धिंगाणा केला हे तुम्हाला मी दाखवते. बघा, सर्व कागदच कागद निरा अद्विकनी.
हात पण भेटला.
काय हात पण भेटला का?
ठाकूरचा हात.
ठाकूरचा हात भेटला. अद्विकनी सर्वांनी कागदच करून ठेवले का रे? चिरोटी.
पत्रिका.
हा, शादी की पत्रिका. हे सर्व पत्रिका याच्यामध्ये ठेवतो ना आम्ही, ते सर्व खालच्या बॉक्समध्ये पडून जाते.
इसमें से इसमें आ गए.
हा, कर मग तू इथचं क्लीन कर, मी इकडचा सोफा वगैरे क्लीन करून घेते.
ब्लीचिंग पाउडर.
ब्लीचिंग ब्लीचिंग.
केव्हाची आहे काय माहिती ते.
चार्जर कहाँ का मिल गया भाई ये?
काय माहिती, बॅटरीचा आहे का काय माहिती. हो, असणार, बॅटरीचाच आहे तो. इथे ठेवून देते. अरे हा, ते लावायचे ते पाहशील हळू.
एवढं मोठं बॉल.
छोटा पण आहे, मोठा पण आहे त्याच्यामध्ये. ते माहिती नाही कुठं लावायचे आहेत, पण आहेत ते तिथलेच.
हाँ, फिर अभी साफ करते हुए वहाँ निकाल के.
बरं ठीक आहे, तू कर. बरं, काय बनव नाश्त्यामध्ये?
नाश्ते में कुछ भी चलेगा.
यानी पोहा बनव, उपमा बनव, क्या बनव?
बना दो.
आदू, तू विचार कर तिथपर्यंत. बरं, मामाला येऊ देऊ का नाही तर मग?
हाँ.
बरं ठीक आहे. मामा गेलेला आहे सिलेंडर आणायला आणि मामा येईपर्यंत मग आम्ही सर्व जो खालचा हॉल आहे ना, हा क्लीन करून घेतो. खूप सारे धूळ निघाले पाहिजे. इकडे पण सर्व कागदच कागद आहेत.
कामाचे.
गोट्या नाही ना त्याच्यात?
माझ्या कामाचे.
अरे गोट्या नहीं है.
अरे गोट्या नाही आहे ना त्याच्यामध्ये, गोट्या आणायच्या आहेत त्या.
पुस्तक वगैरह क्या करना?
हो, आजीचे आहेत सर्व ते ओम शांतीवाले.
माझ्या कामाचं सर्व हे हे.
हा, तुझ्या कामाचं फक्त सबसिडीच आहे त्याच्यामध्ये.
आणि फटाके.
ये गोली लिखा हुआ है इसके अंदर तो.
हा, आणि ते सर्वच आहे ते त्याच्यामध्ये, ते त्यांचेच आहेत ना ते ओम शांतीचे.
हाँ.
हा, काय म्हणत होता तू?
आणि साफसफाई आहे माझ्या कामाचे आणि हे फटाके दिवाळीचे कामाचे.
हा, दिवाळीच्या वेळेचे आहेत ते. तुझ्यासाठी आणले होते ते मामांनी.
हा? म्हणजे आता दिवाळी येणार आहे काय?
आता दिवाळीला खूप वेळ आहे. <laughs> का बिचारी माहीला पा कामाला लावून दिलं नाही.
पत्ते.
मग
पत्ते का एरोप्लेन बना था कि?
चल मग तू इथलं आवर, मी इकडचं सर्व आवरून घेते, सर्व सर्व घड्या वगैरे करून घेते सर्व चादरीच्या. हो पिल्ल्या.
हे गंदा एरोप्लेन बनवलेला.
हा ना, तूच बनवला तो. सर कागद फाडफूड करून ठेवले यांनी. आपके लिए दाल चावल लगा दिया. काय झाला तू बोलून राहिला?
दीदी मला पेपर देऊ राहिली, गोलमामा दिलं बस, दीदी देऊ राहिली, गोलमामा देऊ राहिली.
हा ना, मग तुला तुला काही काम पाहिजे होतं ना याला मग.
मैं वो गोलू मामा को ऐसे दिखने लगा, मैं इसको दे रही हूँ गोलू मामा.
पार्सल करू चलो मग. चल, तुझ्यासाठी आता लावलेला आहे वरण भात. अदू, तुला जेवण करणार तू? वरण भातच खाशील का?
नाही, मला भूक नाही लागत.
बरं, एक गंमत देऊ का तुला? हा, पक्का? चॉकलेट पहिले दीदीचं, दीदीला, तुझं तुला. हा.
दीपा, मी हे मार्कर घेऊ शकतो?
नाही नाही, चॉकलेट खा आधी, चॉकलेट खा.
मग हे मार्कर घेऊ?
नहीं.
दीपा.
मामाला विचार.
हा गोलू मामा.
नहीं.
हे मार्कर घेऊ का?
नहीं.
नहीं.
मार्कर असतंय.
बेटा, तो मार्कर नहीं है ना.
माझ्या मॅमच्या वर तर असंच मार्कर असते.
हाँ.
असंच मार्कर असते.
ब्लू मार्कर वाटते हा.
ते माहित नाही मला काय तर मामा नाही म्हणत. हा, सांगितलं मामाने आता.
उसके हाथ में मत दे, सारी दीवारों पे वो ड्राइंग निकालते बैठे. तेरा भाई बहुत शांत है.
बहुत शरीफ इंसान है वो.
खूपच शरीफ आहे तो.
दे.
इतका शरीफ आहे की लोक शपथ खातात त्याच्या नावाची. तो चाबी रखना बरोबर.
हो, ते दोन चाबे एका चष्म्याच्या बॉक्समध्ये दिसल्या. काय माहित कारचे आहेत की कोणाचे आहेत ते. हे बा.
हाँ.
कारचे आहे का की गाडीचे आहेत?
रहने दे उसमें चाबी वो.
बरं, ठीक.
जो भी इसके डाल देते. ताला भी दिख गया.
कुछ काम का नहीं होता ताला.
देखना पड़ेगा कहीं चाबी वो.
माझी कॅडबरी कशी दीपा, मी माझी कॅडबरी कशी झाली?
दे, ठेवून दे तुम्ही. हा. ते फ्रीजमध्ये ठेवलेली होती ना, म्हणून ती तशी झाली. पिल्लू, झालं का हे? जाळून टाकू का याला? तोवर बाकी आहे.
दीपा मी तुम्ही सांगा सर्वात जास्त माझी
थोडंसं बाकी आहे का? बरं, ठीक आहे.
इसके अंदर अभी क्या है?
पण सर्व याच्यात कागद कागद करून ठेवले त्यांनी. पण तिकड पण किती मोठे कागद जमा करून ठेवले. चला, स्वयंपाक करते मी. तुझ्यासाठी वरण भात लावून दिला. आता भाजी कशाची खाणार आहे तू?
मी गोबी.
भेंडी? बरं, गोबीची भाजी बनवते.
दीपा मी
दिसली का? पा, मी म्हटलं की पेंचीस आहे म्हणून. ब्लू कलरची पा, तुम्ही त्या दिवशी नवीन आणली.
ठेवून दे मग.
त्या बॉक्समध्ये ठेवावं लागेल. हो.
तुम्ही सांगा, सर्वात जास्त माझी फेवरेट चॉकलेट कोणते?
मला काय माहिती.
सांगा सांगा सांगा.
कॅडबरी. कॅडबरीशिवाय तू कोणती चॉकलेट नाही खात. लाईट, हा एक लाईट, किती, दोन लाईट तिकडे आहेत ना आतमध्ये? तीन लाईट आहेत घरामध्ये, ते समोर लावून दे आता. ठीक आहे. आता माहीचं सर्व आवरून होईपर्यंत इथे मी आता तिच्यासाठी वरण भात लावलेला आहे. अद्विकसाठी आता गोबीची भाजी बनवते, फुलगोबीची, आणि पोळ्या टाकते. तर माझ्या आईने ना चिकाच्या कुरड्या पाठवल्या माझ्यासाठी, माझ्या दादाने आणून दिले. मी अजून खोलून पण बघितलेल्या नाही आहेत. तसं तर माझी आई आहे ना चिकाच्या कुरड्या खूप छान बनवते, पण मी तुम्हाला दाखवते आता. मस्त कलरफुल बनवलेले आहेत सर्व, कलर कलरच्या वेगळ्या. पिंक कलरच्या बनवलेल्या आहेत, ऑरेंज, त्याच्यानंतर ग्रीन कलरच्या बनवलेल्या आहेत, येलो कलरच्या बनवलेल्या आहेत. तळल्यानंतर खूप छान लागते. तळू का हो? आहो, कुरडे तळू? नाही, यांना तसं पण कुरडे आवडत नाही, मला आवडते. आणि आता कसं आहे, आईच्या हाताच्या आणि कुरड्या म्हणजे कसं आहे, हात दुखतोय म्हणून मग आई आहे ना चिकाच्या कुरड्या बनवत नसते. तर माझ्या लग्नापासून मी आहे ना माझ्या आईलाच मागत असते की बा मला चिकाच्या कुरड्या बनवून दे. आता कसं महालक्ष्मीला पाहिजे नवीन कुरड्या, म्हणून मग माझी आईच दरवर्षी बनवून देत असते. तर यावर्षी पण माझ्या आईने मला कुरड्या बनवून दिल्या. तर आता ह्या कुरड्या ना आताच इथंच राहू देते आणि त्यानंतर मग डब्यामध्ये भरून ठेवणार.
मी म्हणत होतो की ज्यांना ज्यांना कॅडबरी आवडते माझ्यासारखी, त्यांना कमेंट करून सांगा.
हो, ज्यांना ज्यांना कॅडबरी चॉकलेट आवडते त्यांनी त्यांनी कमेंट नक्की करा, कारण की आमच्या आदूला खूप आवडते. तर ह्या कुरड्या आहे ना आता मी ह्या डब्यामध्ये भरून ठेवते. तिच्या चिकाच्या कुरड्या खूप नाजूक असतात, म्हणून मग त्या हळूहळू भराव्या लागतात, नाही तर त्याच्या ह्या ज्या कड्या आहेत ना ह्या तुटतात. फ्रेंड्स, आता वरण भाताचं कुकर पण झालेलं आहे आणि इकडे मी कणिक पण भिजून घेतली. पण माहीला आहे ना वरण भात खायचा होता, म्हणून तिच्यासाठी मी ना वरण भात वेगळा बनवला. आणि आज मी आमच्यासाठी ना वरणफळ बनवणार आहे. तर इथे मी आहे ना कणिक भिजवली आणि कणकीमध्ये आहे ना थोडासा ओवा टाकला, कारण की त्याने आहे ना वरणफळं खूप छान लागतात खायला, म्हणजे कणकीमध्ये जर ओवा टाकला तर. आणि वरणफळ बनवण्यासाठी मी इथे आहे ना टमाटर कट करून घेतला एक, त्यानंतर बारीक एक कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतली. आणि मुलांसाठी आज मी आहे ना चकल्या तळल्या. ह्या आहेत तांदूळाच्या चकल्या, माहीला खूप आवडतात, तर म्हणून मग आता मी खूप साऱ्या तळून घेतल्या. आता माहीला आणि आदूला देते. लो पिल्लू चकली, हात धुवलं पहिले? आदू, झालं का खेळणं?
नाही.
नाही झालं? बरं चल, हात धुवून घे, चल मस्त. मी आई हात धुवून घे, हात धुवून घे. चल हँडवॉश कर, चल तू पण हात धुवून घे आणि हे चकल्या खा मग. हा ना, कचरा पाणी किती मोठा निघाला. काय म्हटलं तू अदू?
हे जे कसा केलाय ते मी केलाय.
हा, एवढा मोठा केला का तू? बापरे बाप.
एवढा मोठा नाही जे
हा हा ना, जे बारीक असे कागद फाडून ठेवले होते तू, हा कॅलेंडरचे ते आहेत ते. आणि हे याच्यावर हे कोणी करून ठेवलं हे?
ये किसने किया? जल्दी जल्दी बोलो.
मी पक्का नाही केला, मी खेळून राहिलो.
किसने?
खेळणंच ते आहे.
हे पा, ही आमच्या लग्नाची पत्रिका आहे.
मी हे नाही केलं, मी नाही केलं.
जी एक कल्याणी मामीनी तयार करून घेतली होती, मुन्ना मामानी.
मी हे नाही केलं.
लॉकडाऊन होतं तर सर्व सर्व बनवतो.
मी नाही केलं.
हा ना, सर्व बंद होतं तर ताईनी आहे ना
कम्प्युटरवर बनवून घेतली.
हा, एकच पत्रिका होती तू ते हा, आणि ते एका पत्रिकेचा तू हा हाल केला.
व्हॉट्सअपवर टाकून दिली.
दीपा, मी नाही केला हा.
तूच केला.
अरे दीपा, मी नाही केला ना.
पिलू, सच्ची बोल, ये इसका कारनामा है ना? ये पीछे से देखो, ये किसका कारनामा हो सकता है? अद्दूचाच आहे ना हा?
अरे दीपा, मी नाही केलं.
पिलू, तुझ्याशिवाय घरामध्ये लहान मूल कोणीच नाही आहे.
दीपा, मी नाही केलं. मी मार्गाला हाती नाही लावले कोणत्या, मला माहिती नाही.
बरं, ठीक आहे, जाऊ दे आता. झालं ते झालं, ते काही मोठणार नाही आता.
मी केलं नाही पण ते हा.
विवेक, दीपाली.
पण मी हे केलं नाही.
बरं, ठीक आहे ना, जाऊ दे ना, झालं ना ते. ते होणार नाही आता चांगलं, जाऊ दे. हे घे, चकली खा, घे.
सर्व माझ्यावर.
माझं पण नाव आहे याच्यात.
हा ना, तुझे पण नाव आहे ना, अदूचं नाव आहे मग. हं?
त्याचं नाव आहे म्हणून त्यानं खराब केलं.
मग अनुष्का संजय लाटे, अद्विक संजय लाटे.
मी नाही केलं.
मग सर्वांचं आहे त्याच्यामध्ये नाव.
दीपा, मी मी हे मागचं केलं नाहीये.
हा.
अखिलेश, यश.
हे मी मागचं केलं नाहीये हा.
सर्वांचं नाव आहे त्याच्यामध्ये.
दीपा, मी मागचं केलं नाही.
हा.
बस ना.
बस. हा, किती नांदा लावून राहिला. त्याला वाटते भेटतात झपके आता मामाच्या हातची. हो ना, जाऊ दे ना, होत नाही ते चांगलं तर जाऊ दे. चला, खा चकल्या, मी पटकन स्वयंपाक बनवते. आपका दाल चावल हो गया, दू का मग?
मेरा खाना भी बन गया फिर अभी.
हा, तुझा तुझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आमचा राहिला. आमच्या दोघांसाठी म्हणजे अद्दूसाठी, मामासाठी आणि माझ्यासाठी वरणफळ बनवत आहे. अद्दूसाठी गोबीची भाजी बनवली मी थोडीशी, है ना अद्दू?
हा.
बरं, चला, खा तुम्ही चकल्या. बापरे, मामभाची दोन्ही पण लागले आता. भाचीची हेल्प करत आहे का तुम्ही?
हम्म.
बापरे, बघून घे पिल्लू, माझी कधी हेल्प करते मामा? केव्हाच नाही.
तुझी help कधीच नाही केली मी.
नाही, कधीच नाही, कधीच नाही, आठवतच नाही मला.
कशी आठवणार आहे? नवऱ्याची हेल्प कधीच आठवत नसते बायकोला.
मग कधी करतच नाही आता आठवणार कुठं नाही?
नाही, आठवतच नसते.
मग पण कसे खोटे बोलतात.
खोटं नसतं बोलत मी कधी.
हो का? बरं, पुसून घ्या मग ते स्वच्छता अभियान. आता हे तू केलं ना, अब ये 2 महीने के बाद देखना तू.
देखते हैं.
तुला काय वाटतं, मी काय केलं नव्हतं काय क्लीन ते? मामाला विचार नाही तर.
अभी जिसने भी इसको गंदा किया, अब मैं उसको बोलूंगी अभी.
चल.
चलो, इसके अंदर अभी अपने को डालने का है ये.
खूप सारा कचरा निघाला. का फुगलेला आहे तू?
आदू.
ते तिचं कार्डचं मी नाही केलं होतं.
बरं ठीक आहे ना, जाऊ दे ना आता, चुप बस ना. मी नाही केलं, मी नाही केलं, जाऊ दे ना मग आता, जाऊ दे. ते येणार आहे का परत? झालेले आहेत आता वरणफळ तयार. गॅस बंद करून घेते आणि आता हे गरम आहे, थोडा वेळ थंड होऊ देते, कारण की हे ना गरम हे खात नाहीत म्हणून मग थोडंसं थंड होऊ देते आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवण करायला बसू. तर भांडे आहेत घासायचे, तर भांडे मी नंतर घासून घेणार. तर आता माहीची थोडीशी हेल्प करते, कारण की हे ना बिचारे मगापासून खूप कामं करत आहे. माझा पूर्ण स्वयंपाक झाला, आता फक्त भांडे राहिले. पिलू, आता मी करते, तू जेवण करून घे.
वही तो कचरा डालने कर देता.
अरे हा ना, मी करते ना ते आता. तू मगापासून का करत आहे, आता मी करते, उठ तिथनं.
वही.
तू जेवण कर आधी, तिथपर्यंत मी इथलं सर्व आवरून घेते. उठ मग. तुम्हाला पण वाढून देऊ का की थोड्या वेळानं वाढून देऊ?
मी म्हटलं एक काम करू, सर्व साफसफाई झाली आता, तर इकडचं पूर्ण उचलून घे कागद आणि हे जाळून टाकू जे वेस्टेड आहे आता हे.
हां. बरं. बरं.
आणि साफसफाई वगैरे करून मस्त पोचा वगैरे मारून झाडू आणि मग हा मस्त कूलर वगैरे लावून सर्व चार जण आपण घरामध्ये मस्त चारही जण असे
हां, आणि मग जेवण करायला बसायचं.
आराम.
गोल बसू, म्हणजे ठेवू जेवणाचं आणि मस्त जेवण करू.
बरं, गोल बस. बरं.
आता सोबत राहिले की नाही जेवले तर एक पोळी जास्त धकते.
बरं ठीक आहे. बरं ठीक आहे. आज पोळी नाही, आज वरणफळ केलं.
आता वरणफळ केलं मग एक वरणफळ जास्त धकणार,
हां. बरं बरं ठीक आहे. चल हा, मग ह्या चकल्या तर खा.
बरोबर बोललो की नाही?
चकली बी नाही खा रे तुम्ही?
हा, मी तर खातो.
हां.
चलो जेवू आ, मेरा हाथ गंदे अभी.
मग बरं ठीक आहे, मी चारून देऊ का? इतू इतूसा घ्या, गिर घ्या. अदू तू खाता नाही? बरं ठीक आहे, मग चला, मग मी आवरू लागते. तिथून ते झाकण ठेवून देते वरणफळावर ताट. आता हे नंतर करतील जेवण. चला, मी माहीसाठी वरण भात बनवलेला आहे, तर याच्यावर पण झाकण ठेवून देते. चला, आता इकडचं सर्व आवरू लागते तिला. चला मग ते टोपलं आणू का? टोपल्यामध्ये भरून घे सर्व कागद. ठीक आहे, याच्यातच घेऊन घेते, जाऊ दे, म्हणजे तरी आहे इथं.
दोनों अच्छे से यहाँ पे रखा हुआ है दोनों।
सब मैट डाल दिए धोने के लिए?
हाँ, डाल.
तो उसमें निरमा डालना पड़ेगा ना?
कितने चम्मच?
वो डालो 2 चम्मच.
ठीक है.
चालू ही ना?
इधर डालो ना.
अरे, डबल से दब गई क्या? <laughs> बस बस बस. कितने डाले? 3.5, 4 चम्मच डाल दिए मैं.
2.5.
2.5 डाले क्या?
हाँ, 2.5 क्या होता है? दो और आधा.
2.5 हो गए ना फिर वो.
हाँ, वही मुझे ढाई दो.
चलो ओके, ठीक है, चलो.